पंकजा मुंडे Katappa कोण हा विषय?
कोण?
आता Katappa कुठून धरून आणायचा बाबा?
बाहुबली, शिवगामी असं पाहिलं, मग नेमकं नेमकं Katappa कोण आहे?
Katappa कोण आहे?
नाही नाही नाही, बाहुबली आमचा, आम्ही काय, मी त्यांना आज बाहुबली म्हणत नाही, याच्या अगोदरपासून बाहुबली म्हणतो. त्याच्यामुळं आणि ते काय आहे, थोडंसं कार्यकर्त्यांपर्यंत स्प्लिट झालेलं आहे. देवेंद्र बाहुबली, देवेंद्र त्या एका चित्रपटामध्ये बाहुबली नावाचा चित्रपट येतो, त्याच्यात अमरेंद्र बाहुबली आणि देवेंद्र बाहुबली का महेंद्र बाहुबली, बरं का, तर महेंद्रच्या ऐवजी देवेंद्र बाहुबली असं केलं.
महेंद्र बाहुबली.
आणि त्याच्यामुळं ते त्या आमच्या परिसरात देवेंद्र फडणवीस म्हणण्याच्या ऐवजी लोक, तुम्ही बघा ना तिथं काय म्हणत होते, बाहुबली बाहुबली बाहुबली. आणि बाहुबली चित्रपटातले ज्या स्टाईलमध्ये घोषणा देतात, मला वाटतं आष्टीकर त्या स्टाईलमध्ये घोषणा देत होते.
नाही, पंकजा मुंडे Katappa कोण हा विषय?
हा.
आता Katappa कुठून धरून आणायचा बाबा? शोधावा लागेल Katappa आपल्याला. शोधू काही दिवसाच्या नंतर.
दुसरी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.